अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाची मूर्तीची प्रतिष्ठापना होत असताना शहरामध्ये हिंदू महासभेतर्फे दुचाकी रॅली काढण्यात आली. यावेळी जय श्रीरामच्या घोषणाबाजीने वातावरण निर्मित करण्यात आला. हिंदू महासभा solapur शहर अध्यक्ष सुधीर भरवडे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वारूढ पुतळ्यासमोर प्रभू श्रीरामाची प्रतिमा ठेवून पूजन करण्यात आले व लाडू वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. तेथून दुचाकी रॅलीला देखील सुरुवात झाली. ही रॅली छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याकडे गेली व तेथून पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मेकॅनिक चौक, सरस्वती चौक तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता, जगदंबा चौक, लष्कर सिव्हिल चौक मार्गे पूर्व विभागातील श्रीराम मंदिराकडे गेली. तेथे प्रभू श्रीरामाचे दर्शन घेऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. तेथून कार्यकर्ते पुन्हा साडेबारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आले. तेथे अक्षता सोहळ्याचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी हिंदू महासभा solapur शहराध्यक्ष सुधीर भरवाडे, ओम साई प्रतिष्ठानाचे शिवराज गायकवाड, तुकाराम चिंचणीकर, प्रशांत पवार, लतेश हिरवे, सुनील ढोणे, समर्थ बंडे, सिद्धेश्वर पाटील, प्रसाद झेंडगे, विवेक इंगळे आदी उपस्थित होते.
आज अयोध्यामध्ये पाचशे वर्षाचा तंत्र वनवास संपलेला आहे, पाचशे वर्षाचा संघर्ष संपलेला आहे आणि रामलल्ला तिथे प्रतिष्ठापना झाली आहे. आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आता तिथे प्रतिष्ठापना करत आहेत आणि आज पूर्ण हिंदुस्थान भरून आज दिवाळी साजरी व्हायला लागली आहे आणि पूर्ण हिंदू आज आनंदित आहे. आणि अजून एक सांगतो की अयोध्या आधी आता झाकलेली आहे आणि मथुरा काशी आता बाकी आहे. या दोन्ही आता अयोध्या ते झाकला, आता मथुरा काशीकडे आम्ही लक्ष देणार आहे. तिथं सुद्धा आम्ही तिथं त्या भगवंताची मूर्ती प्रतिष्ठापना करणार आहे आणि आम्ही हिंदू एकूण यापुढे असंच काम करणार आहे. आमच्या इथला भेदभाव संपलेला आहे आणि परत मी पूर्ण हिंदुस्थानांना आज रामलल्ला प्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय श्रीराम.